नमस्कार, मीनाज रेसिपीमध्ये आपलं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर सध्या खूप छान असे हिरवे वाटाणे येत आहेत मार्केटमध्ये, तर म्हटलं त्याच्यापासून काहीतरी एक छान अशी इन्स्टंट तयार होणारी हेल्दी रेसिपी बनवणार आहोत. तर एक कप मी फ्रेश मटार घेतले आहेत आणि याच्यामध्ये दोन हिरव्या मिरच्या, एक इंच आलं, एक सात ते आठ लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत. याला बिना पाण्याचं छान असं ओबडधोबड वाटून घ्यायचं आहे मिक्सरमधून. तर एकदम त्याची पेस्ट न करता थोडंसं ओबडधोबड घ्यायचं आहे करून. इथं कढाई गॅसवरती ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये दोन कप पाणी टाकायचं. खूप सगळी कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. तर कोथिंबीर जवळपास मी इथं पाव कप कोथिंबीर टाकली आहे. दोन टीस्पून पांढरे तीळ टाकायचे, पाव टीस्पून हळद टाकली आहे, एक टीस्पून चिली फ्लेक्स टाकायचं. चिली फ्लेक्स तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे थोडंफार कमी जास्त करू शकता. अर्धा टीस्पून जिरं टाकले, चवीप्रमाणे मीठ घालायचं आणि आता इथं दोन चमचे तूप टाकून घेत आहे मी. आता याला छान अशी एकदा आपण उकळी येऊ देऊया आणि उकळी आल्यानंतर मग आपण गॅसची फ्लेम जी आहे ती लो करायची आहे. मिक्सरमधून काढून ठेवलेला जो वाटाणा आहे त्याला इथं आपण टाकून घेणार आहोत. तर तुम्ही पाहू शकता याचं टेक्स्चर थोडंसं ओबडधोबड आहे, एकदम पेस्ट नाही केली मी याची, तर आपल्याला असंच हवं आहे. तर आता याला उकळी आल्यानंतर याच्यामध्ये हे टाकून घ्यायचं. गॅसची फ्लेम लोच ठेवायची. एक दोन मिनिट आपण असं याला मिक्स करून घेऊ आणि थोडंसं शिजवून सुद्धा घेऊ, एक दोन मिनिटच फक्त. छान आणखी एकदा उकळी येऊ द्यायची. उकळी आल्यानंतर याच्यामध्ये एक कप रवा आपल्याला टाकून घ्यायचा आहे. तर रवा मी इथं जो सगळ्यात बारीक झिरो साईजचा रवा येतो तो घेतलेला आहे, तो याच्यामध्ये मी हटवून घेतला. छान असा मिक्स करून घ्यायचा, हटवून घ्यायचा. नंतर याच्यामध्ये पाव कप तांदळाचं पीठ टाकून घेतलं आहे, याला सुद्धा छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स झाल्यानंतर मग आपल्याला गॅसची फ्लेम बंद करायची. व्यवस्थित एकदा मिक्स करून घ्यायचं आणि नंतर गॅसची फ्लेम जी आहे ती बंद करून घेतलेली आहे मी. याला झाकण ठेवून याला बऱ्यापैकी थंड होऊ द्यायचं आहे. तोपर्यंत आपण इथं एक तयारी करून घेऊया. तर इथं एक वाटीमध्ये मी दोन ते तीन टेबलस्पून कॉर्नफ्लॉवर घेतली आहे. कॉर्नफ्लॉवरमध्ये थोडंसं पाणी घालायचं आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी वाटलंच तर याच्यामध्ये चिमूटभर तुम्ही मीठ टाकू शकता. छान अशी याची स्लरी तयार करून घेतली आहे. इथं काही ब्रेड क्रम्ससुद्धा मी काढून ठेवले आहेत. मी आता एक दोन दिवसापूर्वी एक रेसिपी बनवलेली, त्याच्या ब्रेडच्या कडा राहिलेल्या. मी आता एक दोन दिवसापूर्वी एक रेसिपी बनवलेली, त्याच्या थोड्याशा ब्रेडच्या कडा राहिलेल्या, त्याच्यापासूनच मी ब्रेड क्रम्स बनवले आहेत. काही नाही, मिक्सरमधून बारीक करून घ्यायचे. जर तसं नसेल तुमच्याकडे ब्रेडच्या कडा तर तुम्ही डायरेक्टली ब्रेड मिक्सरमधून बारीक करून घेऊ शकता. त्याचा ब्रेड क्रम्स बारीक केला की ते ब्रेड क्रम्स तयार होतात. तर आता आपलं हे मिश्रण सुद्धा बऱ्यापैकी थंड झालं आहे. तेलाचा हात घेतला आहे, म्हणजे थोडंसं तेलाला हात हाताला तेल लावून घेतलं आहे आणि हे पीठ थोडंसं एकसारखं मळून घेते आणि व्यवस्थित असा याचा उंडा तयार करून घेते. आता याचे आपल्याला छोटे छोटे बॉल तयार करून घ्यायचे आहेत. एकदमच छोटे नाही आणि एकदम मोठे सुद्धा नाही, मीडियम साईजचे असे बॉल तयार करून घ्यायचे. याच्यामध्ये बोटाच्या साहाय्याने असं थोडासा असा खड्डा करून घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला चीज भरून घ्यायचं आहे.
तर चीज तुम्ही इथं कुठलंही वापरू शकता. माझ्याकडे असं डाईसवालं चीज आहे, म्हणजे मोजरेला चीज आहे, हे डाईसमध्ये कट केलेलं असतं. हे याच्यामध्ये अगदी थोडंसं मी भरून घेतलं आहे, जास्त नाही. तुम्हाला तुम जेवढं चीज आवडतं तेवढं भरून घ्या आणि छान असं त्याचं तोंड बंद करून घ्यायचं आणि मग मस्त असा गोल गोल बॉल तयार करून घ्यायचा आहे. आता या पद्धतीने मी सगळे असे हे बॉल तयार करून घेणार आहे. चीज बॉल म्हटलं की बटाट्यापासून आपण बनवतो, पण मी आज आज एक वेगळ्या पद्धतीने हे चीज बॉल बनवले आहेत. तर या पद्धतीने मुलांना तुम्ही करून खाऊ घालू शकता. मुलांच्या पोटामध्ये एक सारखाच बटाट्याच्या आपण खूप काही वेगवेगळ्या रेसिपी, भाजी सारखी बटाट्याची बनवत असतो आणि मुलांना बटाटा आवडतो सुद्धा. तर म्हटलं काहीतरी एका वेगळ्या पद्धतीने आपण चीज बॉल बनवूया. तर हे एक मी ट्राय केलं आहे, तुम्हाला कसं वाटलं ते तुम्ही मला कमेंट करून कळवा. मस्त असा हा जो आपला बॉल आहे तो आपण जी स्लरी तयार करून ठेवली आहे कॉर्नफ्लॉवरची त्याच्यामध्ये डीप करून घ्यायचा आणि ब्रेड क्रम्समध्ये याला कोट करून घ्यायचा आहे. अगदी छान असं गोल गोल त्याला फक्त करून घ्यायचं त्याच्यामध्ये आणि छान असं याला कोटिंग करून घ्यायची आहे. तर मस्त असा हा आपला चीज बॉल तयार झाला आहे. आता याला फ्राय करण्यासाठी हा एकदम पूर्णपणे रेडी झालेला आहे. तर इथं मी थोडेसे एक दहा बारा करून घेते आणि मग आपण याला फ्राय करण्यासाठी घेऊन जाऊया. तर आता इथं आपण तेल गरम करायला ठेवलं आहे. तेलही छान असं गरम झालं आहे. लो फ्लेमवरती मी तेल गरम करायला ठेवलं होतं आणि लो फ्लेमवरतीच आपल्याला हे सगळे चीज बॉल जे आहेत ते फ्राय करून घ्यायचे आहेत, म्हणजे मग व्यवस्थित आतपर्यंत छान असे फ्राय होतात. तर आता मी इथं काही एक प्लेट भरून जवळपास दहा बारा चीज बॉल तयार करून घेतले आहेत, बाकीचे नंतर बनवेल. तर म्हटलं ही बॅच अगोदर फ्राय करावी आणि मुलांना खायला द्यावी. तर इथं लो फ्लेमवरतीच आपल्याला हे चीज बॉल जे आहे ते फ्राय करून घ्यायचे आहेत. मस्त असे गोल्डन ब्राउनिश रंगावरती यांना मी फ्राय करून घेतलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आणि आता काढून याला आपण टिश्यू पेपरवरती ठेवून देऊया, म्हणजे मग तेल जे असेल एक्स्ट्राचं ते खाली टिश्यू पेपरला लागलं जाईल. आता आपली पहिली बॅच फ्राय करून तयार झाली आहे. सगळे मी याच पद्धतीने आता बनवून घेते. तुम्ही पाहू शकता किती सुंदर कलर आला आहे, एकदम बाहेरून क्रिस्पी आणि आतून सॉफ्ट असे आपले चीज बॉल तयार झाले आहेत. मी तुम्हाला आणखी एक याचं एक करून दाखवते. आपण याचा एक झटपट तयार होणारा किंवा इन्स्टंट मेंदूवडा बनवू शकतो. तर पाहू शकता सेम मिश्रण आहे, फक्त त्याच्यामधून एक बॉल मी घेतलेला आणि त्याला बोटानं मध्ये छिद्र पाडून घेतलेलं म्हणजे मेंदूवड्यासारखं. आता याला आपण या कॉर्नफ्लॉवरची जी स्लरी आहे त्याच्यामध्ये डीप करून घ्यायचं आणि पुन्हा ब्रेड क्रम्समध्ये याला कोट करून घ्यायचं आहे. तर आहे की नाही एकाच म्हणजे एकाच पिठापासून आपण दोन रेसिपी बनवू शकतो. मुलांनाही या पद्धतीने असं आवडीने खा खाऊ घालू शकतो आपण असं काहीतरी वेगळं. आणि चीज जर नसेल तुमच्याकडे अवेलेबल किंवा तुम्हाला चीज आवडत नसेल तर तुम्ही त्या स्टेजला ह्या असं या पद्धतीने असे मेंदूवडे बनवू शकता. आपली सेकंडही बॅच फ्राय झालेली आहे. थोडंसं चीज एका चीज बॉलमधून बाहेर आलेलं आहे, कारण जास्तीचं चीज जर आपण आतमध्ये भरलं तर फ्राय करताना थोडंसं चीज बाहेर येऊ शकतं, म्हणून मग एकदम ओव्हर चीज भरू नका, ओव्हरलोडेड करू नका त्याला, अगदी थोडं थोडं भरून घ्यायचं आहे चीज. तर मस्त अशी आपली सेकंड बॅच तर रेडी झाली आहे. आणि आता मी तुम्हाला मेंदूवडे जे आपले इन्स्टंट मेंदूवडे तयार झाले आहेत त्याला आपण फ्राय करूया.
आणि तीही अगदी सोपे आहेत फ्राय करण्यासाठी. अगदी जसे मी चीज बॉल फ्राय केले त्या पद्धतीनेच आपण याला फ्राय करून घेणार आहोत. तर पाहू शकता मस्त असे हे सुद्धा एकदम कुरकुरीत आणि क्रिस्पी हे फ्राय झालेले आहेत. एकदम बाहेरून असे क्रिस्पी झालेले हे सगळे वडे किंवा cheese Balls हे दोन्ही खूप क्रिस्पी झालेलं आणि मुलांना खूप आवडलं. मुलांना बिलकुल असं वाटलं नाही की हे बटाट्यापासून मम्मीने चीज बॉल बनवले नाहीत, असं बिलकुल काहीच वाटलं नाही त्यांना. एकदम छान लागले आणि चीज म्हटलं की मुलं खूप आवडीनं खातात. आणि याला मी इथं मेयोनीज आणि रेड चिली सॉस मिक्स करून छान असं एक डीप यांना तयार करून दिलं आहे मुलांना खाण्यासाठी. तुम्ही याला सॉससोबत खाऊ शकता. आणि आता हे चीज पाहू शकता किती सुंदर आहे, आतला हिरवा कलर किती सुंदर दिसतोय हे सुद्धा पहा. एकदम क्रिस्पी असे बाहेरून दिसत आहेत आणि वडेसुद्धा किती सुंदर झाले आहेत पहा, एकदम छान असे बाहेरून क्रिस्पी आणि आतून सॉफ्ट आहेत. आणि आता तुम्ही आवाज ऐका, एकदम मस्त चीजी चीजी पहा किती सुंदर आहे. आणखी एक मी तुम्हाला फोडून दाखवलं आहे, नक्की ट्राय करा. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा आणि आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारचं बेल आयकॉन बटनही प्रेस करा. वेळात वेळ काढून रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया लवकर अशा एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत हेल्दी खा, हेल्दी राहा. बाय.